नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आई वडिलांवर आधारित अत्यंत हृदयस्पर्शी भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला. कुणी जाते काशीला, कुणी जाते मथुरेला, कुणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला. कुणी जाते काशीला, कुणी जाते मथुरेला, कुणी म्हणे आपण जाऊ जेजुरीच्या खंडोबाला. सर्व तीर्थ असता बाई माझ्या या घराला, सर्व तीर्थ असता बाई माझ्या या घराला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला.
आई आहे खरोखर लक्ष्मीचा अवतार, बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार. आई आहे खरोखर लक्ष्मीचा अवतार, बालपणी हट्ट केले थोर तिचे उपकार. सर्व तीर्थ शरण जाती तिच्या चरणाला, सर्व तीर्थ शरण जाती तिच्या चरणाला. काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला. काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला. आई आणि बाप आहेत ज्यांच्या घराला, तेहतीस कोटी देव आहेत त्यांच्या उशाला. आई आणि बाप आहेत ज्यांच्या घराला, तेहतीस कोटी देव आहेत त्यांच्या उशाला. भक्त मनोरथ संगे त्यांच्या या जीवाला, भक्त मनोरथ संगे त्यांच्या या जीवाला. काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला. आई आणि बाप देवा असता घराला, आई आणि बाप देवा असता घराला. काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला, काशी आणि पंढरीला जाऊ मी कशाला. धन्यवाद.